आपल्या देशामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना चांगले पुरस्कार दिले जातात. मग कुणाला पद्मश्री दिला जातो, कुणाला भारतरत्न दिला जातो, अनेक पुरस्कार आहेत. आणि हे पुरस्कार ज्यांची कामगिरी आहे देशासाठी आहे, समाजासाठी आहे, देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, पण कामगिरी जनतेपर्यंत गेली, जनतेपासून सरकारपर्यंत गेली तर शंभर टक्के त्या व्यक्तीला गौरवान्वित करण्यात येतं. अशीच गौरवान्वित करण्यात आलेली एक व्यक्ती म्हणजेच हलधर नाग. ओडिसामधील ही व्यक्ती आणि ह्या व्यक्तीला पद्मश्री पुरस्कार दिलाही मागं एकदा एकोणीसशे सोळा मध्ये आणि आताही पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. पण पुरस्कार घेण्यासाठी या व्यक्तीला <coughs> दिल्लीमध्ये येण्यासाठी सुद्धा भाड्याला पैसे नाही आणि माझा पुरस्कार पोस्टाने पाठवला तरी तो मला मिळून जाईल अशा आशयाचं पत्र लिहिणाऱ्या हलधर नाग नागची कहाणी. नमस्कार सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. आज जर ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. तर पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले हलधर नाग दिल्लीला यायला पैसे नाही, म्हणजे इतकी हालाकीची साधा आणि सिंपल जीवन जगणारे, माझा पुरस्कार पोस्टाने पाठवा, दिल्लीला का येत नाही किंवा येण्याची परिस्थिती नाही, मग का त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला असेल? तर नक्कीच त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. ओडिसामध्ये जन्माला एकोणीसशे पन्नास साली जन्माला आलेले, तिसरीपर्यंत शिक्षण झालेले आणि लहानपणीच आईबाप गमावलेले हल हलधर नाग. हलधर नाग हे एक लेखक असून कविताही करतात, कवी तर तोंडपाठही होतात आणि सांगतात ही तोंडीच. धर्म, समाज, मान्यता, परिवर्तन या विषयावरती खूप डीपमध्ये लेखन करणारे हलधरजी आणि अजूनच काव्य लिहिणारे. आज संबलकर विश्वविद्यालयाने हलधर यांना डॉक्टरेट पदवी दिलेली आहे. आणि नुसतं डॉक्टरेट दिलेलं नाही तर हलधर यांचा बऱ्याचशा कविता आणि जे काही लेखन केलेले आहे पूर्ण लेखन सामग्री संबलकर विश्वविद्यालयाने आपल्या पाठ्यक्रमामध्ये पाठ्यक्रमामध्ये ॲड केलेले आहे. नुसते ॲडच नाही केलेले, तर आज बी त्यांचं लिखाण पाठ्यक्रमात ॲड असून कविता या सर्व गोष्टी मुलांना शिकवल्या जातात. साधं जीवन आणि उच्च विचार अशा साधं व्यक्तिमत्व. दोन हजार सोळा साली त्यांना पद्मश्री पहिल्यांदा मिळाला आणि पद्मश्री त्यांना प्रणव मुखर्जी देशाचे राष्ट्रपती यांच्याकडून सन्मानित करण्यात आलेलं. त्यावेळेसही त्यांची परिस्थिती बिकट होती आणि आजही परिस्थिती आहे. साधं राहणं, सफेद बनियान, सफेद धोन धोतर घालणं, पाय चप्पल असेल नसेल, फक्त लेखन हेच काम त्यांनी करणं आणि साधं जीवन जगणं. एक अनाथ जीवन वाट्याला आलेलं हलदरजी आईबाप लहानपणीच गेलेले असताना हॉटेलमध्ये वेटरची नोकरी करून, बर्तन भांडी साफ करून त्यांचं लिखाण आजपर्यंत त्यांनी चालू ठेवलेलं आहे. एक लेखक म्हणून नावाजलेले आणि वीस महाकाव्य ज्यांनी लिहिलेले आणि आजही ते त्यांच्या तोंडपाठ आहे. ओडिसामध्ये कोसली भाषा आणि त्या कोसली भाषेमध्ये त्यांनी हे सर्व साहित्य लिखाण केलेलं आहे आणि लिखाणच नाही केले तर प्रकाशित पण त्यांनी केलेलं आहे. कविरत्न म्हणून ओडिसामध्ये त्यांचं नाव एकदम प्रसिद्ध आहे. ओडिसामध्ये संबलपूर विश्वविद्यालयामध्ये अभ्यासक्रमामध्येही या सगळ्या गोष्टी त्यांच्या सामील करण्यात आलेल्या आहे. ग्रंथावली असेल, पाठ्यक्रमात असेल, या सगळ्या गोष्टी विश्वविद्यालयाने का सामावून घेतल्या असतील? साधी राहणी उच्च विचारसरणी म्हणून आज त्यांचं नाव प्रसिद्ध आहे. आणि दिल्लीला यायला सुद्धा त्यांना पैसे नाही, चक्क पुरस्कार पोस्टाने पाठवा अशी सरकारला त्यांनी विनंती केलेली आहे. का केली असेल? आज एवढं मोठं साहित्य ना कधी त्यांनी विकले, ना दोन पैशाची लालच धरली, ना कधी प्रसिद्धीची त्यांना हाव वाटली. यालाच म्हणतात खरे स्टार. हलधर नाग हे आज खरे स्टार स्टार आहे. अफलातून अवलिया यांना म्हणता येईल. हं एक इंडियन आयडल यांना म्हणता येईल. कसे आयडल झालं तर फक्त स्वतःचे महान विचार ते लेखणीत उतरवले आणि आज देशाच्या कानाकोपऱ्यात त्यांचं नाव आहे हलदरजी. आज अनेक स्टार आपण बघितलेले आहे, पण असे पण स्टार आहे तर जे आपल्या लेखणीतून, वाणीतून जगासाठी असं काही कार्य करतात की जे कधी न संपणारं आहे. आज त्यांनी लेखणीतून जे निर्माण केलेले आहे हे कधी न संपणारं आहे. असे हलधर नाग एक महान व्यक्ती यांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळतात, पद्मश्री यांच्या नावावरती आहे. तर आपलं काय, आपण फक्त पैशाच्या मागं कुठंतरी प्रसिद्धीच्या मागं पळतो, पण असे काही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आहे की ज्यांना प्रसिद्धीची गरज नाही, ज्यांना स्वतःच्या नावाची गरज नाही, पण कार्य हे कर्म समजून यांनी जीवन घालवलं. अशा हलधर नागपाल यांना पद्मश्री मिळाल्याबद्दल लाख लाख शुभेच्छा. नक्कीच त्यांची जीवन कहाणी लेखणी मला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आज ओडिसाच नाही तर फक्त समाजासाठी काम करणारे आज अनेक स्टार आहेत. आपल्या लेखणीतून वाणीतून ज्यांनी जगाचा उद्धार केला, स्वतःचा काच कधी उद्धार न करणारे, आज ज्यांची दखल केंद्र सरकार घेतंय, कोण घेतंय? केंद्र सरकार घेतंय, लक्षात घ्या. आणि आपली दखल साधा सरपंचही घेत नाही, ग्रामसेवकही घेत नाही. तर यांनी शिक्षण नसतानाही तिसरी पास व्यक्ती असा विचार नाही केला का मला कुठल्या अडचणी येतील, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मी कसं करू हे सर्व गोष्टी. म्हणजे ह्या व्यक्तीबद्दल विचार करायला आपल्याला भाग पडावं लागतं. आणि सोशल मीडियाही याची दखल घेणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. पण सरकारनं याची दखल घेतलेली आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.